नमस्कार, आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. नमस्कार, बातमी आहे जालना येथून. आमदार अर्जुन खोतकर यांच्यामार्फत मनपा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची बदनामी, दीपक डोके, वंचित मराठवाडा उपाध्यक्ष. जालना महानगरपालिका निवडणूक 2026 वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग क्रमांकचे अधिकृत उमेदवार अमोल विष्णू लोखंडे, सुवर्णा सतीश मुंढे, रमाताई अरविंद होरशीळ, डॉक्टर दीपक शामराव भालेराव यांच्या प्रचारार्थ जालना शहरातील माढा कॉलनी येथे दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता प्रचारादरम्यान माध्यमांशी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे नेते मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यामार्फत बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराच्या आडून वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांची भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष यांच्या बायकोला वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी मला उमेदवारी मिळू दिली नाही व माझ्या बायकोला वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनीच उभे केले असा विरोधाभास फुले शाहू आंबेडकरी मतदारांमध्ये निर्माण करून वंचित बहुजन आघाडीची बदनामी करीत आहे असा खुलासा केला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रभाग क्रमांक 16चे सर्व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार व जिल्हा संघटक राजेंद्र खरात, युवा जिल्हा उपाध्यक्ष हरीश रत्नपारखे, दिलीप मगर, अरविंद होरशीळ, अनुराग होरशीळ, रुक्मिणी लोखंडे, नयन हिवराळे, रोहित जाधव, प्रदीप हिवाळे, सतीश मुंढे, संजय आदमाने यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोज जाता तुम्ही कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
आम्हाला प्रचारला जातोय आम्ही डोर टू डोर घरापर्यंत सगळ्यांच्या पोहोचतोय, तर आम्हाला प्रतिसाद खूप छान आहे सगळ्यांचा आणि सगळ्यांना असं वाटतंय म्हणजे वंचित बहुजन आघाडी येणारच आहे.
तुम्हाला प्रचारासाठी जाता तुम्हाला कोणत्या समस्या जाणवतात तुम्हाला? नागरिक कोणत्या समस्या सांगतात?
नागरिक सांगताय आम्हाला की एवढ्या वर्षापासून सगळे उमेदवार येता जाता, आम्हाला पाण्याची सोय नाही, नाल्याची सोय नाही, जायला रस्ते नाही आहे आम्हाला. तर आम्ही त्यांना सांगितलं, बाबा जर तुम्ही आम्हाला जर वोटिंग केली तर आम्ही तुम्हाला म्हणजे सगळी म्हणजे सोय करून देऊ. या त्यांना बोलते 5 वर्ष म्हणजे वाट बघावं लागती. म्हणलं आता यावेळेस तसं होणार नाही.
मागच्या वेळेस किशोर पांगारकर हे नगरसेवक होते, किशोर पांगारकर नगरसेवक होते. आता आशा पवार देखील, उषा पांगारकर देखील रिंगणात उतरलेले आहे, त्यांच्याविरुद्ध काही रोष व्यक्त होतोय का?
नाही,
रोष व्यक्त होतोय का रोष? नागरिक काही सांगताय त्यांच्यावर तक्रार काही सांगतात तुमच्याकडं?
तक्रार सांगताय, पण आता आपण तेवढं हे करत नाहीये, ते त्यांच्याकडे राहिलं. आम्ही एवढंच बोलतोय, आम्ही जर निवडून आलो तर आम्ही तुमच्या समस्या दूर करू.
का नाव आपलं?
माझं नाव रमाताई होरशीळ, वंचित बहुजन आघाडी महिला जिल्हा अध्यक्ष.
प्रचारासाठी उतरलेले, मैदानात उतरलेले, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद खूप छान आहे लोकांचा आणि सगळ्या लोकांच्या तोंडून म्हणजे आम्हाला ऐकून छान वाटत की वंचितच येणार यावेळेस आणि वंचितच विजय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणून.
काय तुम्हाला नागरिक काय तक्रार करतात तुमच्याकडं?
घरोघरी हा सहकार्य खूप आहे आमच्या संघ. ज्या एरियात आम्ही गेलो समजा त्या एरियात आमच्या सोबत फिरताय सगळे लोक, घरोघरी येत आहे आणि ते सुद्धा आमच्या प्रचारात सहभागी होऊन लोकांना सांगताय की यांनाच वोटिंग द्या आणि यांनाच निवडून आणा.
काही नगरसेवक तक्रारी वगैरे?
नाही नाही, तक्रारी नाही आहे काही, पण लोक सांगत आहे, लोकांचा प्रतिसाद पाहून खूप छान वाटत आहे. हा
बदल हवा आहे असं सांगताय नागरिक?
हा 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 लोक म्हणते आता ते बस झालं पहिलं, आता परिवर्तन घडवून आणायचं आहे आणि ते आमच्याच हातात आहे आणि आम्ही घडवून आणल्याशिवाय ते राहणार नाही.
तुम्ही प्रचार उतरलेले, कसा प्रतिसाद मिळतोय?
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी जी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमाद्वारे लोकांना आम्हाला उभं केलेलं आहे आणि प्रत्येकाला एक संधी उपलब्ध करून दिलेली आहे की आपण एक सर्वसाधारण माणसापर्यंत जाऊ शकतो. आता प्रत्येक आम्ही कॉलनीमध्ये गेलो, छोट्या वस्तीमध्ये गेलो, प्रत्येक लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि तिथला जो प्रतिसाद आहे तो आम्हाला एकदम यशस्वीरित्या तुम्ही काम करा आणि या आदरणीय बाळासाहेब आहेत त्यांच्या तुम्ही पाठीशी खंबीरपणे उभे राहा, आम्ही पण तुमच्यासोबत आहे, असं प्रत्येक ठिकाणामधून आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
का नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर दीपक शामराव भालेराव, वार्ड क्रमांक 16मधून ड प्रभागातून मी निवडणूक लढवत आहे.
प्रचार उतरले तर कसा प्रतिसाद मिळतोय?
इतर पक्षांपेक्षा जास्त स्वागत आमचंच होतं प्रत्येक प्रभागामध्ये.
काय नागरिक काय समस्या जाणवत आहे?
नागरिकांची वैयक्तिक समस्या असतात, रोड, नाल्या, पाणी आणि त्यांच्या एक छोट्या छोट्या समस्या, मायक्रो समस्या ते आपल्याला सांगत.
काय आता कोणत्या निवडणुकांच्या मुद्द्यावर लढत आहे?
निवडणूक आम्ही हेच नागरिकांच्या समस्येच्या मुद्द्यावर लढत आहे.
का नाव आपलं?
अमोल विष्णू लोखंडे.
अमोल विष्णू लोखंडे. तुम्ही कोणी गेली, काय बदनामी केली तुमची?
जालना महानगरपालिकेची जी काही निवडणूक आहे 2026 या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीने प्रभाग क्रमांक 16मध्ये संपूर्ण पॅनल या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि याच गोष्टीची धास्ती घेऊन या शहराचे जे काही आमदार आहेत, शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या माध्यमातून आणि बहुजन समाज पक्षाच्या आडून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची अतिशय बदनामीकारक या ठिकाणी या प्रभागामध्ये अपप्रचार केला जात आहे. या भारतीय बौद्ध महासभेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत महेंद्र बनकर यांना वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारी न दिल्यामुळं यांच्या बायकोसाठी त्यांनी उमेदवारी मागितली होती आणि ती उमेदवारी त्यांना न दिल्यामुळं त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या मराठवाडा उपाध्यक्ष यांनी जी काही या ठिकाणी उमेदवारी मिळू दिली नाही एक प्रकारची आणि दुसऱ्या प्रकारची बदनामी की त्यांनीच मला या ठिकाणी उभं केलं, ही जी काही चुकीची बदनामी फुले शाहू आंबेडकरी मतदारांमध्ये केल्या जात आहे त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर खुलासा करत आहोत. आणि याच अनुषंगानं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला तर त्यांनी आम्हाला जी काही माहिती दिलेली आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडं भारतीय बौद्ध महासभेकडून जालना शहरासाठी प्रभाग क्रमांक 16साठी सुधाकर निकाळजे यांचं नाव आलेलं होतं. या ठिकाणी श्रद्धा महेंद्र बनकर यांचं कोणतंही नाव या ठिकाणी आलेलं नाही, हा देखील खुलासा या निमित्ताने आम्ही करू इच्छितो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.